नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, मुंबईत ठाकरेंचा जलवा, प्रचंड विक्रमी सभा, व्हिडिओ होतोय प्रचंड व्हायरल. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. मुंबईतील शिवसैनिकांसाठी निवेदन, संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिकांसाठी आनंदाची बातमी. मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची विक्रमी प्रचंड मोठी सभा. या सभेने सध्या पुन्हा एकदा मुंबईत शिवसेनेचा बोलबाला दाखवलाय. मित्रांनो, आज शिवसेना प्रमुख हिंदवी हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची जयंती. या निमित्ताने उद्धव ठाकरे यांच्या सभेला किती जनसमुदाय जमलाय जाणून घेऊया महत्त्वाची बातमी आणि व्हिडिओ. राज्याच्या कानाकोपऱ्यातून आज मुंबईत शिवसैनिकांची मांदियाळी पाहायला मिळाली. या धर्तीवरती आज उद्धव ठाकरे महाराष्ट्रातील तमाम शिवसैनिकांना संबोधित करतील. यावेळी उद्धव ठाकरे यांच्या जाहीर सभेला संध्याकाळी 6 वाजल्यापासूनच शिवसैनिकांनी एकच गर्दी केल्याने मुंबईत पुन्हा एकदा शिवसेनेचा नारा आला आहे. चला पुन्हा एकदा मुंबई जिंकू या आदेशान्वये उद्धव ठाकरे यांच्या सभेला हा रेकॉर्ड ब्रेक जलवा सध्या मुंबईत सगळीकडे पाहायला मिळतोय. मुंबई ही ठाकरे यांची आहे आणि मुंबई ही शिवसेना प्रमुखांची आहे असं म्हणत शिवसेना प्रमुखांनी ही मुंबई जपली असे उद्धव ठाकरेंनी म्हटलं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये बाळासाहेब ठाकरेचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा मुंबई महापालिकेवरती आपला भगवा फडकवा असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. ही प्रचंड सभा बघता शिंदे गटाच्या सभेला मात्र लोक भाड्याने आणण्याची माहिती सध्या संजय राऊत यांनी दिली आहे. मात्र इकडे निष्ठावंतांचा मेळावा पाहता एवढी गर्दी, प्रचंड गर्दी पाहून मुंबईत ठाकरे यांच्या शिवसेनेला कोण रोखू शकेल असं सध्या वाटत नाही, असं सध्या राजकीय जाणकार म्हणत आहे. त्यामुळे विधानसभेचे निकाल काही जरी असले तरी मुंबईत मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना बाजी मारणार हे आता पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.